भूतं खेतं आहेत की नाही यावर नेहमीच प्रश्न उभा राहिला आहे. पण हीच गोष्ट जर एखाद्या अनुभवी माणसाला विचारली तर तो छाती ठोकून सांगू शकतो की ही गोष्ट खरी आहे, कारण त्याने त्याच्या आयुष्यात कधी नव्हत हा अनुभव घेतलेला असतो. माझ्याही बाबतीत असंच काहीसं आहे. मी मूळचा साताऱ्याचा, पण गेली काही वर्ष नोकरीच्या निमित्ताने ठाण्यातच राहतो. ती रात्र माझ्या आयुष्याची सर्वात भयानक रात्र ठरली होती. त्या दिवशी मी काही कामानिमित्त गावाकडे गेलो होतो. दिवसभर भागदौड करून मी खूप थकलो होतो. संध्याकाळी बस पकडली खरी, पण मध्येच ती बिघडली. सर्व प्रवासी त्रासले. कोणी पाण्याची बाटली शोधत होतं तर कोणी घड्याळ बघत होतं. मीही मनात शिव्या घालून शांत बसलो. कसाबसा तो उशिराचा प्रवास करून मी शेवटी रात्री दीडच्या सुमारास ठाणे स्टेशनवर पोहोचलो. स्टँड पूर्णपणे रिकामा होता. तुरळक गर्दी असल्याने मी लगोलग घरी जायला निघालो. फक्त झोपलेल्या कुत्र्यांचे आवाज, कधीमधी वाऱ्याच्या झुळकीने हलणारे फलक आणि दूरवर एखादी टेम्पो गाडी. माझं घर ठाण्याच्या बरंच पुढे होतं आणि ते मला लवकरात लवकर गाठावं लागणार होतं, कारण दुसऱ्या दिवशी मला ऑफिसलाही जायचं होतं. हळूहळू रात्रीचा अंधार गडद होऊ लागला. मी घाईघाईने रिक्षा शोधायला लागलो. दहा पंधरा मिनिटे फुकट गेली. एखादा चालक थांबला की नकार देऊन पळून जायचा. खूप शोधाशोध केल्यानंतर अखेरीस एक रिक्षा माझ्यासमोर थांबली. चालक बऱ्यापैकी साधा दिसला. त्याचं नाव होतं रवी. भाडं वगैरे ठरलं आणि रिक्षा सुरू झाली. शहराचा उजेड आता मागे पडत राहिला. पुढे पसरला होता फक्त अंधार, दिव्यांचा फिकट प्रकाश आणि क्वचित एखादी पादचारी सावली. रिक्षा शांतपणे हळूहळू पुढे जात होती आणि अचानक रस्त्याच्या कडेला एक माणूस उभा दिसला. त्याने हात दाखवून रिक्षा थांबवली. तो म्हणाला, भाऊ, पुढे रस्ता बंद आहे, काम चाललंय, तुम्ही डावीकडून जा.
थोडं पुढे गेलं की तो रस्ता पुन्हा मुख्य रस्त्यावर मिळेल, तो शांतपणे म्हणाला. आम्ही त्याचं म्हणणं खरं मानलं. रवीने लगोलग रिक्षा डावीकडे वळवला. आता रस्ता पूर्णपणे बदलला होता. दोन्ही बाजूला दाट झाडं, कुठेही माणूस नाही. हेडलाईटशिवाय दुसरं काहीही दिसत नव्हतं. रस्ता लांबतच चालला होता. थोडं पुढे गेल्यावर अचानक एक छोटंसं स्मशान आमच्या नजरेस पडलं. दोन चार समाध्या, एका बाजूला मोडकळीस आलेला चबुतरा आणि त्यावर झुलणारा एक दिवा. मी गप्प बसलो. रवी हलकेच म्हणाला, साहेब, गेली पाच वर्ष झाले मी रिक्षा चालवतोय, पण हा रस्ता मात्र मला अजिबात माहिती नव्हता. पण धक्का तर तेव्हा बसला जेव्हा आम्ही पाच मिनिटं पुढे गेल्यावर आम्ही परत त्या स्मशानाजवळ आलो. आम्ही दोघांनी एकमेकांकडे गोंधळून पाहिलं. आयला, रस्ता चुकलो बहुतेक, रवी म्हणाला. पण दुसऱ्यांदा वेगळ्या गल्लीतून गेलो तरी परत तीच जागा, तीच समाधी आणि तोच चबुतरा. आता मात्र अंगावर सरसरून काटा आला. जणू कोणीतरी आपल्याला चकव्यासारखं परत परत फिरवतंय. रात्रीचा अंधार आणखीनच गडद झाला होता. रिक्षा हळूहळू पुढे चालत असतानाच अचानक रस्त्याच्या मध्ये एक बाई उभी राहिली. तिने पांढरी साडी नेसलेली होती. लांबलचक विस्कटलेले केस आणि तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. तिने हात दाखवून रिक्षा थांबवली. थोडं पुढे सोडता का? तिने शांत आवाजात विचारलं. मी थोडा घाबरलो होतो, पण रवीने मान हलवत तिला बसवायचं ठरवलं. साहेब, रात्र आहे, एखादी गरीब बाई असेल, रात्रीची बिचारी कुठे फिरेल? ती बाई शांतपणे आतमध्ये बसली. काही मिनिटं सगळं काही ठीक होतं, पण अचानक ती मोठ्याने हसायला लागली. तिचं हसणं हळूहळू वाढू लागलं. तिचा चेहराही विकृत होऊ लागला. लाल भडक डोळे झाले, तिचे दात बाहेर आले आणि तिच्या तोंडातून थेंब थेंब रक्त गळू लागलं. तिचं हसू एवढं भयानक होतं की माझ्या छातीत आता धडधड वाढू लागली. रवीच्या अंगावरही घाम फुटला होता. तो रिक्षा अडखळत चालवत होता आणि पुढच्या क्षणी ती बाई अचानक गायब झाली. रिक्षामध्ये फक्त मी आणि रवी उरलो. आम्ही दोघेही थिजलो होतो. रिक्षा मात्र हळूहळू पुढे धावत होती.
पाच मिनिटही झाली नसतील की पुन्हा तीच बाई रस्त्याच्या मध्ये उभी राहिली. हात वर करून रिक्षा थांबवायला सांगत होती. यावेळी मात्र रवीने रिक्षा थांबवली नाही. तो मोठ्याने ओरडला, साहेब डोळे मिटा आणि देवाचं नाव घ्या. त्याने रिक्षाच्या स्पीकरवरून जोरात हनुमान चालिसा लावली आणि देवाचं नाव घेत रिक्षा सरळ पळवली. काही क्षणातच वातावरण बदलू लागलं. त्या अंधाऱ्या रस्त्याला मागे टाकून आम्ही परत मुख्य रस्त्याला लागलो होतो. रवीचे हातपाय थरथरत होते. मीही आतमधून हादरलो होतो. शेवटी थोड्याच वेळात आम्ही माझ्या घरी पोहोचलो. मी त्याला रात्रभर माझ्याकडेच थांबायला सांगितलं. माझ्या घरचे काय झालं म्हणून विचारत होते, पण मी काही नाही म्हणून तो विषय टाळून दिला. रात्रभर आम्हा दोघांनाही झोप लागली नाही. सकाळ होताच तो आपल्या घरी निघून गेला. आज त्या घटनेला तीन वर्षे उलटलीत, पण अजूनही त्या रात्रीची आठवण माझ्या अंगावर काटा आणते. चकवा, स्मशान आणि ती पांढऱ्या साडीतली बाई, हे सर्व स्वप्न नव्हतं, हे वास्तव्य होतं. आजही रात्री कधी उशिरा प्रवास करावा लागला की ती घटना आजही डोळ्यासमोर उभी राहते आणि भीतीची एक तीव्र लहर माझ्या अंगाला स्पर्शून जाते. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूलाच येणाऱ्या बेल आयकॉनलाही दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.